हा बघा, सगळेजण हळद लावण्याच्या तयारीत आहे. पोज दिलेले आहे सर्वांनी, चांगली पोज.
हा ओपन.
ठीक आहे. फोटोग्राफरच्या गडबड सुरू आहे. त्यांना व्यवसायासाठी आवश्यक बाबी ते पूर्ण करत आहेत.
झाका झाका मुलं झाका.
अहो इकडे लक्ष द्या जरा.
आणि ज्यावेळी मुठू ओपन करताना सगळे त्याच्याकडे बघायचं. ए स्माईल मध्ये सगळ्यांचं रेडी ओपन.
हा, या मंडळींनी ओंकारवर अटॅक केलेला आहे, हल्ला बोल.
जरा या मागे, जरा जरा मागे मागे. असून दे आता, असून दे हात हात असं असून पण जरा खालती खालती जरा खालती.
बघा, हा हळद लावल्यानंतर आपले पिवळे हात दाखवत आहे. हा हल्ला बोल केलेला आहे, त्याचा चोळा मोळा करून सोडलेला आहे गालाचा त्याने. ओके, हा शिस्त लागण्यासारखा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. गाणं बी तेच लावलेलं आहे. काय योगा योग आहे बघ. तर नवऱ्या मुलाला हळद लावून झाल्यावर ह्यांचा उद्योग सुरू झाला. आता दिसल त्याला हळद लावत सुटतात. ताई जरा मागे ये. बघा कशी धुंबड चाललेली आहे, झुंबड उठलेली आहे. सगळेजण एकमेकाला होळी खेळल्यासारखं हळद लावण्याचा काम करत आहेत. होळीला विविध रंग असतात, पण ह्या ठिकाणी एकच रंग हळद. आता कार्यक्रम शेवटच्या टप्प्यात आलेला आहे, त्यामुळं प्रत्येक जण मिळेल तशी संधी साधत आहे आणि आनंद घेत आहे. हा मावस बहिणी, मामा मामी, आत्या, मेजर साहेब हे सगळे हळद लावण्यासाठी अटॅकसाठी आता तयार आहे. हल्ला बोल. काका, आईच्या बहिणीची कारभारी बहीण, त्यांच्या मुली, मामा मामी पुन्हा एकदा ओंकारला हळद लावण्यासाठी आणि हल्ला बोल करण्यासाठी काका, मावशी, मावशीच्या मुली, मधी मामी आहे, पुन्हा दुसरी मावशी आणि मामी मामा संबंधित सगळे नातेवाईक या ठिकाणी आपली पोज देऊन हळद लावण्याचा आनंद घेत आहे. फोटो सेशनसाठी फोटो काढत असताना मी माझी संधी साधून घेत आहे. हा, हल्ला बोल. हा, बघा कसं चोळायला चाललाय. हा, त्याचा आळस गेला पाहिजे. हा, तो आता उद्या चतुर्भुज होणार आणि आमच्या मेळात येणार. ही वेदिका जशी हळद संपल तशी हळद आणि पाणी घालून हळद वाढवत आहे. हा, ओंकारची मावशी, त्यांचे मिस्टर अर्थात काका बॉम्बेहून आलेले आहेत त्या कार्यक्रमासाठी. वेदिका, मामाची मुलगी, बहिणीची मुलगी, ओंकारच्या पप्पाचे खास मित्र दत्ताजी, दत्ताजीराव, त्यांची मंडळी उज्ज्वलाताई शेजारी राहतात, घरोब्याचे संबंध आहेत. उज्ज्वलाताई आणि दत्ताजी हळद लावत आहेत. आवडी चॅनेलच्या सर्वे सर्वांच्या मंडळी अंजली आणि आजी या ठिकाणी हळद लावत आहे. मी आता खास हळद लावण्यासाठी आम्ही जोड जात आहे. ओंकारच्या आत्याची मुलगी आणि त्यांचा जावई पोज देत आहे. आत्ते बहीण, तिचे मिस्टर आणि त्यांची मुलं पोज देत आहेत हळदीच्या कार्यक्रमामध्ये.
कारण इथे आहेत सहा करोडपेक्षा जास्त रिअल.
त्यांना धन्यवाद.